हाय हॅलो नमस्कार, मी काजल पुन्हा एकदा स्वागत करते अजून एक आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आम्ही फक्त झोपून उठलो आणि म्हटले का कालवा कशाचा ऐकाय तू, कालव्यानेच आम्ही खरं तर दचकून उठलो. आणि उठल्या उठल्या पोरांचा खाली कालवा. मग रुद्र म्हटला मला पण जायचं आहे खेळायला. मग आता त्याचे पप्पा तर नाही, त्याची पिचकारी आहे, त्यात पाणी भरायला माणूस लागतं खाली एक. मग त्याच्या काकाला लावले आता आणि पिचकारी पण त्यांच्याकडेच आहे. तर मी खाली त्याला सोडाय गेली, मलाच रंगवलं पोरांनी, मी लई पळत वर आली. काय पोरांना happy Holi aunty, happy Holi aunty. तर बघ कसं भरवून टाकले, इतका धिंगाणा आहे ना, खरं खरं असं धुलीवंदन असल्यासारखं वाटतंय. तर इकडे आजच्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी होळी दहन असतं ना त्याच्या दुसऱ्या दिवशीचं कलर खेळतात. आणि इकडे सगळ्यांचं चाललं नुसतं पूर्ण बिल्डिंग कालवा कालवा, अजून पण ऐकायचं असेल खूप खूप कालवा. मी तर अजून काहीच नाही केलं, ब्रश सुद्धा नाही केलाय, फक्त झोपून डोळेच उघडलेत. तर उठल्या उठल्याच हा अवतार बघायला भेटला आणि रुद्र तर खाली गेलाय. आता आम्ही पण काज खेळणार आहे होळी आणि नंतर आंघोळ असते आमची सुद्धा. तर बघू आता कसं होतंय की आल्याच्या नंतर. तर आता मी चालले कलर लावायला खाली. काय ना सण आहे, थोडाफार तरी लावलाच पाहिजे. प्रत्येक वेळी आम्ही खूप म्हणजे खूप मज्जा करतो, पण ह्यावेळी काय असं हेच नाहीये. पण रुद्राने ह्यावेळी लय मज्जा केली. प्रत्येक वेळी तो गप्प बसायचा घरी, ह्यावेळी त्याची मज्जा. हे पण आले, ते म्हटले तुझं तू बाहेर जाऊन खेळ, इथं नको, मी लय दमून आलोय. मग म्हटलं, ते म्हटले मला घरी आल्यानंतर लाव तू घरी ये आणि मग हळूच थोडंसं लाव. रुद्दू बाप रे राड. अंशू हॅपी होली. ऋतू चल ना आपण काकीला कलर लावून येऊ, चल चलो. अंशु, अंशु का कलर लगाओ, अंशु इधर आओ, चलो हाँ हाँ लगाओ, अरे कोई भी लगाओ चलो. पोरांचे तोंड तर काही ओळखना ते, कितना काला हो गया है इतना कलर लगा लगा के. हैप्पी होली तर बोल ना.
मैं चीज वाला हूँ, आ जाओ.
Prince happy Holi.
Happy Holi aunty.
Happy ए मुझे नहीं लगाना
आंटी रुको.
हाँ नहीं प्रिंस नहीं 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 मैं नहीं इतना नहीं करती. अरे रुद्र काकीला लाव, काकीला लाव, लाव काकीला कलर हाँ लाव लाव.
हातात माझ्या काकी लाव.
हॅपी होली पण म्हणायचं.
हॅपी होली.
मला मला
लाव मम्मीला लाव. समर्थन मी पहिल्यांदा मलाच रंग लावलाय.
हॅपी होली मम्मा.
हॅपी होली. जा दीपिकाच्या तिथंच लावूया तिला पण, कारण आता वर गेल्यावर काका जर लावणार आहेत का?
हम्म, येते का तू? ते पण नाहीत लावणार, ते गेले तर भाज्या नाही.
चला मग
तीन
आम्ही दोघीच आता खेळणार. कोण कोण कोणाला तरी इंटरेस्ट आहे का?
समर्थन तीन तसंच काढलं मग ह्यांना तर अजिबातच इंटरेस्ट नाही.
मागच्या वेळी आपण किती मज्जा केली होती आणि नेमके आजारी पण पडले ते का.
नाही नाही नाही, रुक जा रुक जा रुक जा.
अरे नहीं, आंटी के ऊपर नहीं, आंटी के ऊपर नहीं. देखो आंटी बाहर जा रहे. प्रिंस, आंटी एक बार आएगी ना मार्केट में तो तेरे तेरे को पूरा लाल ही कर देगी. अंशु नहीं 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 नहीं, मेरे ऊपर नहीं डालना. सब लोगों का हॅपी होली. पहिले आंघोळ करू. अरे माझा फ्रीज मळवला आता. नंतर खाना प्लीज रुदू, प्लीज नंतर खाना ठेवून.
वाव, और क्या है? और कुछ
काय नाही, हुडका मुडकी नको करू. चल चल चल, आंघोळ कर आधी आणि मग दूध पी. तुला लय भूक लागली असेल, चहा बी न पिता गेला होता तू. चल.
मैं दूध ना पीने मुझे उल्टी आता है.
Happy Holi, happy Holi,
happy Holi पप्पा.
हॅपी होली पिल्लू माझा.
हॅपी होली रुदू. घटट पट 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 कसा भरवला. आंघोळ केली, रुद्राला तर प्रचंड भूक लागली. आल्याला एक ग्लास दूध पिलाव ना. तर आमचे पप्पा गेले होते, कुठे गेले तरी पप्पा?
माझ्यासाठी स्वीट आणाया
तर ते सातारा गेले ना, मग कंदी पेढे घेऊन आले. दोन दोन बॉक्स काढले. दोन कुणासाठी आहेत विचार बरं पप्पाला.
और रोज माझ्यासाठी.
अरे दोन नसतील रे, एक काकासाठी असेल, एक तुझ्यासाठी असेल. तर दोन दोन कंदी पेढे आणलेत. पहिल्यांदा आम्ही कंदी पेढे खाणार आहे. बघूयात कसे आहेत ते, टेस्ट करून.
अरे मम्मा, ये दोनों मेरे हैं.
ठीक आहे, उघड ना, ओपन तरी कर. हा छोटावाला ओपन नाही, मोठावालाच कर ओपन. बघू तरी कसे लागतायत ते. तर आम्ही सातारच्या असून आम्ही फर्स्ट टाइम कंदी पेढे खातो, कारण सातारा आमच्यापासून खूप लांब पडतं. आमच्याकडे पण मिळता पण माहीत नाही, पण सातारच्या असं हे तर फर्स्ट टाइम खातो. बघ कसे आहेत. हम्म, मस्त. तुला कसे लागला?
मला पण मस्त आहे.
पप्पाला दे ना. पण मस्त आहे बघा, खूपच छान.
तर आज आहे धुलवड. तर धुलीवंदन आहे, पण आमच्या इकडे आम्ही धुलवडच हा शब्द बोलतो आणि सगळे धुलवडच म्हणतात. मग तुमच्याकडे काय बोलतात मला माहीत नाही, सगळ्यांच्यातलं असं नाही कळत. तर मी स्वयंपाक वगैरे झाला, जेवण पण झालं आहे. आणि झालं आहे असं की हे थोडेसे म्हणजे आजार आहेत, तर ते तर काही खेळलेच नाही होळी, काहीच म्हणजे कलर नाही लावला त्यांनी, आम्हीच त्यांना थोडा जबरदस्ती लावला. ते पण तिकडून सातारवरून अकरा वाजता आले आणि मग तिथून पुढे ते यायचीच आम्ही वाट बघत होतो, तोपर्यंत बसलो होतो, कलरच खेळलो नव्हतं. आणि मग ते आल्याच्या नंतर आपलं थोडंसंच काहीतरी खेळलो, नाहीतर प्रत्येक वर्षी आम्ही एवढा धिंगाणा घालतो ना, अगदी घर साफ साफ करता करता दुपारी चार चार वाजतात एवढा धिंगाणा घालतो. पण यावेळी काही झालं नाही. तरी लेट झाला होता जेवणाला, तरी साडेबारा एक वाजत आली होती. आणि ते पण थोडंसं म्हणजे त्यांना भूक तर लागली होती, पण आजार असल्यामुळं खाल्लंच नाही. आणि मग आ पीठ तसंच राहिलं होतं, मग ते तसंच ठेवून दिलं. तर मी आज कसं आहे ना, लागेल तेवढ्या चपाती मी करत असते. जर समजा पीठ जास्तच झालं तर ते ठेवते, नंतर काहीतरी लच्छा पराठा किंवा पराठा असं काहीतरी करून खात असते, कारण की मग ती शिळी चपाती नाही खावं वाटत आणि मग राहिली की नाही ती तशीच राहून जाते. तर रुद्राचा तर इथं अजून अभ्यासच सुरू आहे, त्याला सारखा अभ्यास करावा लागतो. तर धुलवडीला आमच्याकडे कसं असतं ना की मटण करायचं असतं फिक्स, अख्खं वर्षभर तुम्ही खाऊ नका, पण धुलवडीच्या दिवशी मग कोणताही वार येऊ द्या खावंच लागतं. तर आज सोमवार आहे, सोमवारचं तर आमच्यात तसं तर सगळेच खातात. आणि मला तर गावाकडनं लगेच फोन येतो की आज धुलवड आहे, मटण करा वगैरे, असा लगेच फोन येतो. पण आम्ही ह्या आठवड्यामध्ये खूप खाल्लं होतं, मग म्हटलं नॉनव्हेजच खायचं असतं ना, मग मटण खाल्लंच पाहिजे असं काय. मग आम्ही आपलं अंड्याची पोळी केली होती आणि चपाती, आणि मग तेवढंच खाल्लं. तर रुद्रने सुद्धा आज अंड्याची पोळी खाल्ली. कसं आहे ना, आम्ही खायला लागलो ना त्याला त्याला खायचंच असतं, त्याला ॲलर्जी आहे पण तो खातोच. त्याला तो म्हणतो मला एकच घास द्या, एकच घास द्या. मी त्याच्यासाठी बेसनाची पोळी करते आणि आमच्यासाठी अंड्याची पोळी करते, पण त्याला ती नाही आवडत, त्याला आमच्यातलीच खायची असते. आणि मग आता खाल्ली, आता बघू कसं होतंय. फुटकोळ्या तर त्याला येणारच फिक्स, ते मला माहीतच आहे, पण आता काही ऑप्शन नाही आहे, त्यानं खाल्ली. आणि सारखं नाही पण म्हणता येत नाही, प्रत्येक वेळेस असं नाही नाही त्याला म्हटलं ना मग त्याचं खूप मूड ऑफ होतं की मला देतच नाहीत वगैरे, त्याला असं वाटतं. तसं त्याला माहीत आहे की त्याला ॲलर्जी आहे, तो स्वतःच बोलतो मम्मा मला ॲलर्जी आहे, मी खाऊ का नको. पण मग मलाच कधी कधी वाईट वाटतं, तर मी त्याला थोडंसं देत असते अंड्याची पोळी खायला. तर मग आम्ही आम- अंड्याची पोळीच केली होती, दुसरं काही केलंच नव्हतं, फक्त अंड्याची पोळी केली, चपाती लाटल्या दोन तीन आणि खाल्लं. कारण की एवढी भूक नव्हती मला तरी, आणि त्यांना भूक होती, पण ते आजार असलं की कसं जेवण नाही जात. मग अंड्याची पोळी होती त्यामुळे तरी त्यांनी बरं थोडंसं तरी खाल्लं. आणि मग म्हटलं संध्याकाळी बघू मटण वगैरे आणलं तर, पण संध्याकाळी पण नाही झालं. संध्याकाळी भाजीला गेलो बाहेर आणि सगळं इकडचं ना होळी वगैरे हे सण इकडं खूप मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. पूर्ण दमण बंद होतं, एकही दुकान चालू नव्हतं ना, एकही भाजी मार्केटमध्ये एकही गाडा चालू नव्हता, काय एखादाच होता, त्याच्याकडनंच मग शिळी पाकी तसली भाजी घेऊन आलो. थोडीशीच आणली म्हणलं तात्पुरती, दुसरी नंतर बघू उद्या वगैरे, कारण की पूर्ण बंद होतं. आम्हाला माहीतच नव्हतं की पूर्ण बंद असतो. घरातून निघाल्यानंतर आम्हाला कळलं की अरे पूर्ण बंद आहे, आता काय करायचं. मग जेवढ्या मिळाल्या तेवढ्याच भाज्या घेऊन आलो, जास्त काय मिळाल्याच नाही. थोड्या एकदम टोमॅटो, बटाटा, कांदा ह्याच मोजकंच होतं ना तेवढंच मिळलं. तेही ओपनच करत होते, तेवढं नशीब मिळलं तरी, नाहीतर काहीच मिळलं नसतं. तर आता माझी भांडी वगैरे धुवायचं चालू आहे. माझं कसं आहे ना, जेवण झालं की नाही पटकन भांडी वगैरे धुवून घ्यायचं आणि किचन साफ करून ठेवायचं, म्हणजे ते एक कामाचा लोड गेला असं असतं. पटकनी भांडी धुवून घेते आणि पूर्ण जोपर्यंत भांडी धुते ना तोपर्यंत नळ चालूच असतो. कितीही पाणी वापरा. इकडचं एक एवढं मला म्हणजे फार आवडतं बरं का शहरातलं, कितीही पाणी वापरा तुम्ही भांड्याला कपड्याला, पण गावाकडे तसं नसतं, भरून ठेवलेलं पाणी असतं, त्यामुळे मोजकंच वापरावं लागतं. इकडे आपला बारीक नळ सुरू ठेवला की पूर्ण भांडी होईपर्यंत छान भांडी धुवून निघतात. तर रुद्राचं कसं आहे ना, रुद्राचं मला एक खूप मोठा प्रॉब्लेमच वाटतो. त्याला ना सारखा अभ्यासच करायचा असतो. त्याला म्हटलं ना अभ्यास नको करू, बाकीच्या बायका पोरांनी अभ्यास करावा म्हणून त्यांच्या मागं लागतात आणि मी रुद्राने खेळायला जावं म्हणून त्याच्या मागं लागते. अक्षरशः मी त्याला एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये असे पैसे देऊन त्याला मी खेळायला लावते. तो म्हणतो मी खेळणार, मग मला पैसा द्यावा लागेल तुला पेप्सी खायला, असं म्हणतो. अक्षरशः ना खरंच मला कळतच नाही त्याची आता अभ्यासाची सवय कशी सोडवावी, कारण की खूप जास्त अभ्यास करतोय बरं का तो. त्याला थोडंच म्हणजे इतका लहान आहे तो, त्याच्या डोक्याला इतका ताण नाही पाहिजे आत्ताच, पण तो कंटिन्यू समजा त्याला काही घेतलं एखादा क्वेश्चन पेपर दिला तर तो क्वेश्चन पेपर तो अर्ध्या तासात सोडवतो आणि पुन्हा दुसरा क्वेश्चन पेपर मागतो तो. इतका म्हणजे त्याला करायचं असतो, सारखं करा, खूप दमावतो, मला अभ्यास करायचा, मला अभ्यास करायचा आहे. आणि थोडंफार चुकलं की मग मम्मा हे बरोबर आहे का, ते बरोबर आहे का, असं असतं त्याचं. तर हे माझं झाड आहे की नाही, आता जवळपास वर्ष होत आल्या झाडाला, वर्ष नसेल झालं, सात आठ महिने झाले असतील. तर एवढं फुललं आहे, एकदम दांडी लावली होती मी, एवढं पण खूप स्लो वाढ होते याची, पण बस टवटवीत आहे हेच खूप आहे. पण या झाडाला पण आठवड्यातून असं पाणी वगैरे टाकावं लागतं बरं का, कारण की त्याच्यावरती धूळ साचते त्या झा पानांवरती. तर तुमची धुलवड कशी साजरी झाली नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते, कसा वाटला तेही कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. पुन्हा भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.